मध्ये आपलं स्वागत आहे. मी हर्षदा आणि आज माझ्याबरोबर लोकगायक आनंद शिंदे आहे. आनंद शिंदे यांची तुमची काही वेगळी ओळख सांगायला नको. हा असा आवाज आहे जो लहानापासून मोठ्यांना नाचायला आणि तुमच्या मनामध्ये रुंजी घालणारा आवाज आहे. काय तुमच्या आवाजाची काय जादू आहे असं तुम्हाला वाटतं?
आवाजाची काही जादू नाहीये, कारण हा आवाजच आवाजाच्या कारखान्यातून बाहेर आलेला आहे. माझे वडील प्रल्हाद शिंदे यांचा आवाज, माझी आजी सोनाबाई तिचा आवाज, माझे आजोबा भगवान बुवा त्यांचा आवाज, म्हणजे हा आवाज आम्ही आमचे पूर्वज चोखामेळा त्यांच्याच खानदानीतून आम्ही आलेलो आहोत. आणि म्हणून या आवाजाबद्दल मला काय वाटत नाही. माझा नातू जरी बघितला किंवा माझी मुलं जरी पाहिली तर त्यांचाही आवाज चांगलाच असणार आहे. आणि बाबासाहेबांची गाणी ही गातच राहणार आहे, बाबासाहेबांच्या जीवनावरती गाणी होतच राहणार आहे शिंदे परिवाराची.
बाबासाहेबांचा विषय काढला, तुमचा एक नवीन चित्रपट येतोय जयभीम पँथर, काय सांगाल त्या गाण्याविषयी?
हे गाणं मला असं वाटतं की हे गाणं मला डोळ्यासमोर ठेवूनच हे गाणं बनवलेलं आहे म्युझिक डायरेक्टरनी आणि लेखकांनी लिहिलेलं पण आहे. मला समोर डोळ्यासमोर ठेवून की हे गाणं आनंद शिंदे कसे गातील आणि आनंद शिंदेच्या तोंडून कसं वाटेल, पण मला आवडलेलं गाणं हे जयभीम पॅन्थरमधलं खरोखरच अप्रतिम गाणं झालेलं आहे. प्रेक्षकांनी ऐकल्यानंतर, तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला खरोखर आवडणार आहे ही मी शाश्वती देतो. आणि ऐकायला विसरू नका, पाहायला विसरू नका. आणि विशेष या गाण्यावरती चित्रपटामध्ये मी स्वतः दिसणार आहे. प्रेक्षकांना गात असताना मी स्वतः पडद्यावरती असणार आहे. हे माझं मोठं भाग्य आहे की या पिक्चरचा भाग मला होता आलं. धन्यवाद.